विटा येथील यशवंत नगरमधील साई कापड दुकानासमोर असणाऱ्या दत्तात्रय तारळकर यांच्या कार्तिक होलसेल फटाक्यांच्या गोडाऊनला आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत गोडाऊनमधील फटाक्यांचा स्टॉक जळून खाक झाले आहे. या आगीत तिघे जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. काही युवकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
मग वय सरकारी दवाखान्यात गेली असणार. ए पाईप कोण सत्तर.
काय पेटला असं नाही म्हणू शकत, आपल्याला नाही माहिती. हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतोय का? हॅलो, आवाज येतोय का? हॅलो.
ज्या दवाखान्याच्या कुठची बी इशी पुस्तकं.
चालू कर, चालू कर पडदेशी.
ए चालू करा.
चालू करा, चालू करा. ए, पाय बघा.